नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, आज रोजी आपण बघत आहोत तो कालीपत्ती चिक्कूची 1 वर्षाची कलमं आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण चिक्कूविषयी पूर्ण लागवडीविषयी माहिती घेणार आहोत. तरी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. आता जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ही जी रोपं आपली आहेत ती कालीपत्ती चिक्कूची रोपं आहेत आणि त्याची लागवड म्हटलं तर आपण जनरली 20 बाय 20, 25 बाय 25 अशी लागवड करू शकतोय. किंवा आपण आता नारळ बागेचा जास्त ट्रेंड चालू आहे तर त्या नारळ बागेमध्ये सुद्धा आपण जास्त अंतर ठेवून आपण मध्ये जे गॅप आहे किंवा 4 झाडाच्या मध्ये एक असं चिक्कूची लागवड करू शकतोय. कारण चिक्कू असेल, सुपारी असेल, नारळ आणि फणस ही मित्र पिकं आहेत मित्रांनो. तर ही यांची आपण कंबाईनमध्ये किंवा मिश्र पद्धतीनं लागवड मित्रांनो करू शकतोय. आता कालीपत्ती चिक्कू म्हटलं तर लंबुळका चिक्कू असतो, खाण्यासाठी गोड असणारा असा हा चिक्कू आहे. वर्षभर उत्पादन असणारं असं हे पीक आहे. कारण नारळ म्हटलं, चिक्कू म्हटलं तर ही वर्षभर आपल्याला उत्पादन देणारी पिकं आहेत. त्यामुळं नारळ आणि चिक्कू हे चांगल्या प्रकारे आपण लागवड करून चांगलं भरघोस उत्पादन मित्रांनो घेऊ शकतोय. आता जनरली 20 बाय 20वर एकरी 120 रोपं आणि 25 बाय 25 म्हटलं तर 70 ते 80 रोपं आपण एकरामध्ये बसवू शकतोय. आता जर आपण मिक्स पद्धतीनं लागवड करणार असेल तर रोपांची संख्या ही कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. बांधावर सुद्धा आपण 10-10 15-15 फुटावर चिक्कूची लागवड करू शकतोय आणि 1 वर्षाची झाडं, 2 वर्षाची, 3 अशी आपल्याकडं तयार 5-5 10-10 5-5 6-6 वर्षाची जरी झाडं म्हटलं तरी आपल्याकडं अवेलेबल असतात. आणि ही झाडं लावल्यानंतर आता आपण बघितलं की चिक्कूसुद्धा ह्या 1 वर्षाच्या झाडाला लागलेला आहे, कारण हे ग्राफ्टेड प्लांट आहे. त्याच्यामुळं उत्पादनासाठी, फळ लागवडीसाठी जास्त कालावधी जात नाही. फक्त झाड डेव्हलप व्हायला आपल्याला 1-2 वर्ष अवधी वेळ द्यावा लागतो मित्रांनो. आणि जेवढं झाड मोठं लावू आपण तेवढं आपल्याला उत्पादन जे आहे ते लवकर मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं ही चिक्कूची आपली कलमं आहेत. आता ही आपली जी Nursery आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात Nursery आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी maharastra तली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी Nursery आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं, अनुदानला बिल, Nursery शासन मान्यता आहे. घरपोच सेवा असेल, लागवड पूर्व, लागवड पश्चात जे काय मार्गदर्शन, कन्सल्टिंग असतं ते सुद्धा आपल्याला मित्रांनो हे सर्व आपल्या Nursery कडून, आमच्याकडून मिळत असतंय. तुम्हाला येणं शक्य असेल, Nursery बघायची इच्छा असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकताय. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तरी खाली आपला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही मित्रांनो एक वेळ आपल्या Nursery ला अवश्य भेट द्या.
आणि बघू शकतो की आता ही 1 वर्षाची कलमं आहेत. आपल्याकडं 2, 3, 4 वर्षाची सुद्धा चिक्कूमध्ये कलमं असतात. नारळामध्ये बुटक्या संकरित ज्या जाती आहेत, हायब्रिड जाती आहेत, त्याचेसुद्धा आपल्याला प्लांट्स मिळतात. तसंच आपल्याकडं रेग्युलरबरोबर एक्झॉटिक फ्रूट्स प्लांट्स असतील, मसाल्याची झाडं असतील, हे सुद्धा आपल्याकडं सर्व पाहायला बघायला मिळतं मित्रांनो. त्यामुळं तुम्ही एक वेळ Nursery वर अवश्य या आणि कोणत्या प्रकारचं प्लांटेशन असू द्या, सर्व माहिती, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपलं खात्रीशीर मिळत असतंय. तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.